नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. राहुल सोलापूरकरची जीभ छाटणाऱ्यास 1 लाखांचं बक्षीस, आमदार अमोल मिटकरींची वादग्रस्त घोषणा. नेमकं हे प्रकरण काय आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर babasaheb ambedkar यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकरची जीभ छाटणाऱ्याला 1 लाखांचे बक्षीस देणार असल्याची वादग्रस्त घोषणा राष्ट्रवादीचे आमदार म्हणून मिटकरी यांनी केली आहे. जोपर्यंत राहुल सोलापूरकर हा छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांच्या जोड्यांवर नाक घासून माफी मागत नाही तोपर्यंत त्याला शिवप्रेमी माफ करणार नसल्याचं मिटकरी म्हणालेत. अभिनेते राहुल सोलापूरकरांचा जुना व्हिडिओ व्हायरल होत असून त्यामध्ये त्यांनी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी वक्तव्य केल्यानंतर पुन्हा वाद निर्माण झाले आहे. पण नेमकं amol mitkari काय म्हणाले आहे हे देखील आपण जाणून घेऊया. amol mitkari म्हणाले की बहुजन समाजाची अस्मिता असलेल्या महामानवांच्या विरोधात राहुल सोलापूरकरने वक्तव्य केलं. त्याने चर्चेत राहण्यासाठीच हे वक्तव्य केलं, जाणीवपूर्वक बदनामी केली. राहुल सोलापूरकरने वापरलेले अपशब्द हे देशद्रोहापेक्षा कमी नाहीत. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने पुढाकार घ्यावा आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा नोंदवावा. राहुल सोलापूरकर जिथे दिसेल त्या ठिकाणी मी त्याचं थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देखील amol mitkari यांनी दिला आहे. तसेच त्यांची जीभ छाटणाऱ्यास 1 लाखांचं बक्षीस देण्याची घोषणा देखील त्यांनी केलेली आहे. दरम्यान बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी केलेल्या वक्तव्यावर वाद निर्माण झाल्यानंतर अभिनेता राहुल सोलापूरकरांनी पुन्हा एकदा माफी मागितली आहे. आंबेडकरांवर केलेल्या वक्तव्यावर सोलापूरकरांनी स्पष्टीकरण दिलं आहे. वेदात सांगितल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही ब्राह्मणच असल्याचं वक्तव्य राहुल सोलापूरकरांनी केलं होतं. शिवरायांनंतर आता आंबेडकरांच्या संबंधित केलेल्या वक्तव्यानं राहुल सोलापूरकर चांगलेच अडचणीत आले आहे. राहुल सोलापूरकर यांनी सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत, जिथे दिसतील तिथे त्यांना जोड्याने मारायला हवं असं आमदार jitendra awhad देखील म्हणाले आहे. राहुल सोलापूरकर यांच्या पुण्यात असणाऱ्या निवासस्थानाबाहेर पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. राष्ट्रवादीचे नेते jitendra awhad यांनी राहुल सोलापूरकर यांचा डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या विरोधातील वक्तव्य केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर जाहीर केला. यानंतर खबरदारी म्हणून सोलापूरकर यांच्या कोथरूड येथील निवासस्थानाबाहेर पोलिसांनी 3 दिवसांपूर्वी लावलेला पोलीस बंदोबस्त आजही कायम असल्याचे पाहायला मिळत आहे. तर मिटकरी यांच्या या वक्तव्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.